उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवण्यावरून स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात वैजापूर येथे शिवसैनिकांकडून निदर्शने करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काव्याच्या माध्यमातून खिल्ली उडवल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले आहे. वैजापुरात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून कुणाल कामरा याच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात आंदोलन देखील करण्यात आले. तसेच कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे.
माजी मुख्यमंत्री, भारताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बाबतीत एक घाणेरडं गाणं गाऊन विरोधकाची सुपारी घेऊन शिंदे साहेबाला बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी एका चिल्लर गायकांनी केलेला आहे. खरं म्हणजे आपल्या तालुक्यात काय विधानसभेच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाल्या आणि शिंदे साहेबांच्या नावामध्ये किती दम आहे तर शंभर जागा शिंदे साहेबांनी लढवल्या आणि त्याच्यामध्ये ऐंशी जागा निवडून आणल्या आणि उद्धव ठाकरेंनी शंभर जागा लढवल्या आणि फक्त सतरा जागा तिथे त्या ठिकाणी आल्या. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा कोण जर वारसा असेल तर तो एकनाथराव शिंदे यांचा वारसा या मतदारांनी ठरवलेला आहे. त्याचप्रमाणे वैजापूर तालुक्यामध्ये सुद्धा एक लाख तीस हजार मतदान आपल्या शिंदे सेनेला करून इथं सुद्धा शिंदे सेना नंबर एकला आपल्या जनतेने केलेली आहे. म्हणून एक लाख तीस हजार जनतेच्या वतीने मी या नालायक माणसाचा निषेध व्यक्त करतो आणि शिंदे साहेबांची माफी मागून शिंदे साहेबांचं नाव तुम्ही किती काळं करण्याचा प्रयत्न केला तर जनतेच्या मनामध्ये ते नाव उज्ज्वल झालेलं आहे. ते मताच्या द्वारे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या द्वारे दाखवलेलं असताना यांना कुठंच आता निवडणुकीसमोर जाता येणार नाही. लोकांमध्ये आपले काहीतरी लाज राहिली नाही तर भाड्याने काही लोकांना गाणे लिहायला लावायचे आणि घाण वृत्तीने घाण वृत्तीच्या लोकांमध्ये जाऊन राहण्याची सवय आता.
आम्ही सगळे इथं निषेध करण्यासाठी वैजापूर येथे जमा झालेलो आहोत आणि आज फक्त आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरलो, उद्या काय करू हे आम्हाला माहीत नाही. तर तुम्ही आमची एवढीच मागणी आहे की योग्य तो गुन्हा ह्या कुणालवर व्हायला पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी शिंदे साहेबांनी मागितली पाहिजे.
यावेळी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी नगराध्यक्ष साबेर खान, डॉक्टर राजीव डोंगरे, तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके, शहर प्रमुख पारस घाटे, रणजित चव्हाण, बाजार समितीचे संचालक प्रशांत त्रिभुवन, कल्याण जगताप, आमिर अली, वल्लभ सोनवणे व युवा सेनेचे तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.